हरिओम, ओम नमः शिवाय. मी पंडित अनूज शास्त्री गुरुजी, नाशिक त्र्यंबकेश्वर वर्ण. आज आम्ही आपल्यासाठी विषय आणला आहे त्रिपिंडी श्राद्ध. त्रिपिंडी श्राद्ध म्हणजे काय, तर आपल्या परिवारात जे काही पितृ वारून गेले आहे या संपूर्ण पितरांच्या मोक्षगतीसाठी ही त्रिपिंडी श्राद्ध पूजा केली जात असते. आता तुमचा प्रश्न असेल, त्रिपिंडी आपण कोणाकरिता करतो, कशासाठी करतो? तर पितृदोष ह्या पूजेमध्ये तीन प्रकारच्या पूजा आहे. प्रथम पूजा आहे नारायण नागबली, द्वितीय पूजा आहे त्रिपिंडी श्राद्ध, तृतीय आहे जन्मकुंडळी पितृदोष शांती. तर आपण आज चर्चा करणार त्रिपिंडी श्राद्ध. त्रिपिंडी श्राद्ध ही पूजा आपल्या परिवारात जे काही पितृ अकाल मृत्यू अपघाती वारले आहे त्या संपूर्ण पितरांच्या मोक्षगतीसाठी आपण ही त्रिपिंडी श्राद्ध पूजा करत असतो. म्हणजे जसं की ह्याचा जर आपण एक अनुभव बघितला तर आपल्या परिवारात जे आजाराने वारले, जे ॲक्सिडेंटमध्ये वारले, जे पाण्यात बुडून वारले किंवा विजेच्या झटकेने जे आपले पितृ वारून गेले, अशा नाना प्रकारच्या अपघाती आपले जे पितृ वारून गेले आहे या संपूर्ण पितृंच्या मोक्षगतीसाठी व आपल्या घरात सुख शांती समृद्धी लाभण्याकरिता आपण त्रिपिंडी श्राद्ध ही पूजा करतो. या पूजेमध्ये आपण सात पिढींचं पूजन करत असतो, ज्यामध्ये सर्वात प्रथम आपण ब्रह्म, विष्णू, महेश, गंगा, यमुना, सरस्वती या देवतांचं पूजन करतो. याला म्हणतात प्रथम गोत्राहा. द्वितीय नंबरला आपण करणार आपल्या वडील पक्षाचं पूजन, म्हणजे आपलं जे काही गोत्र आहे त्या गोत्रामध्ये तुमचे आई वडील, आजी आजोबा, पणजी पंजोबा व इतर आपल्या वडिलांच्या परिवारात जे काही पितृ वारून गेलेले आहे त्या संपूर्ण पितरांचं नाव घेऊन आपण त्यांचं तर्पण श्राद्ध करणार. तृतीय नंबरला आपण करणार आपल्या माता पक्ष, म्हणजे आपल्या आईकडचे आईकडचे आई आणि आजी आजोबा, आई वडील, पणजी पंजोबा, वृद्ध पणजी वृद्ध पंजोबा अशा आपल्या आईकडचेही जे पितृ वारून गेले आहे त्या संपूर्णही पितरांचं आपण पूजन करणार. या पूजेकरिता जेवढ्या पितरांची नावं तुम्हाला माहिती असेल तेवढी नावं एका कागदावर माझ्याकडे घेऊन यायची, लिहून आणायची आणि त्या प्रकारे आपण ही संपूर्ण पूजा करून देणार. या संपूर्ण पूजेच्या अधिक माहितीकरिता तुम्ही माझ्याशी संपर्क करा. मी पंडित अनूज शास्त्री, नाशिक त्र्यंबकेश्वरनं. हरिओम, ओम नमः शिवाय.